तर आज आपण अकलूज या गावी आलो आहोत आणि अकलूज या गावचे सिद्धेश्वर देशमुख यांचा व्यवसाय आहे लॉटरी आणि ती लॉटरी व्यवसाय त्यांनी नेमका कशा प्रकारे उभा केला हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया. अं, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही लॉटरी सेंटर बद्दल? कशा प्रकारे ही उभारणी केली तुम्ही?
मी आधी पेपरचा व्यवसाय चालू केला. पेपर विकत विकत लॉटरी सेंटर सायकलवर विकायला चालू केली. सायकल एक एकदा लॉटरी सेंटरचा स्टॉल टाकलं. लॉटरी सेंटरचा स्टॉल टाकल्यानंतर कोळेकर महाराज म्हणले कुठेतरी जागा बघा. जागा बघितल्यानंतर आपण महादेव मंदिराच्या शेजारीच मला जागा मिळाली कोळेकर महाराजांच्या आशीर्वादाने. तिथं आता माझं लॉटरी सेंटर व्यवस्थित चालते. मला तीन मुली एक मुलगा आहे. त्यात पहिली मुलगी आहे ती डॉक्टर आहे अकलूज ग्रामीणला. दोन नंबरचा मुलगी आहे ती फार्मसी झालेली, ती आहे पंढरपूरला. तीन नंबरची मुलगी आहे ती आहे विट्याला. चार नंबरचा मुलगा आहे ती इंदापूरला आहे, ती बी एस सिव्हिल झालेला आहे, त्याला इंजिनियर केलं, त्याला आता लाख रुपये पगार आहे. मी स्वतःची घर जागा बांधून पोरांचं निवास चांगलं केलेलं आहे. क्लोज महादेव मंदिर शेजारी माझे लॉटरीचे दुकान आहे. माझ्या कृपेने आणि गुरु गुरूंच्या कृपेने माझं लॉटरी सेंटर एक नंबर चालतंय. मी
तुम्ही एक सामान्य कुटुंबातून लॉटरी सेंटरचा व्यवसाय उभा केला, तर यामधून तुम्ही सामान्य जनतेला काय संदेश द्याल?
यामधून एवढं संदेश देईन मी की बाबा जी काय आपली परिस्थिती आहे त्याच्यावर जर मात करायचा असेल तर कुठल्या ना कुठल्या तरी धंद्यात तुम्ही आवर्जून पडा आणि धंदा केला तरच पुढचं आयुष्य तुमचं चांगलं आहे. मी या धंद्यावर आज चार मुलं शिकवले, हे उदाहरण सगळ्यांना घ्यावं.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.